नमस्कार, तर आपण येथे पाहू शकता लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर पोलीस शिपाई भरती. तर उमेदवारांकरिता काही सूचना आहेत. येथे आपण येथे पाहू शकता की छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग जिल्हा पोलीस आस्थापनेवर पोलीस शिपाई संवर्गातील ऐंशी रिक्त असलेल्या पदाकरिता पोलीस शिपाई भरती ची लेखी परीक्षा अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आली असून लेखी परीक्षेची बहुपर्यायी ए बी सी डी संचनिहाय उत्तर तालिका उमेदवारांच्या माहितीकरिता महापोलीस डॉट गव्हर्नमेंट डॉट इन तसेच C S N railway dot Mahapolice dot government dot in या संकेतस्थळावर अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. तसेच तीस सात दोन हजार चोवीस रोजी उमेदवारांची लेखी परीक्षेतील प्राप्त गुणांची यादी वरील संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. तर आपण येथे पाहू शकता की तरी प्राप्त झालेल्या हरकतीची अपेक्षांची शहानिशा करून निरसन करण्याकरिता दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली उमेदवारांची लेखी परीक्षेतील प्राप्त गुणांची यादी या पत्रकाद्वारे रद्द करण्यात येत आहे. लेखी परीक्षेची सुधारित उत्तर तालिका तसेच लेखी परीक्षेमधील प्राप्त गुणांची यादी आलेल्या आक्षेप आक्षेपांचे निरसन करून पुन्हा प्रसिद्ध करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर येथे महत्त्वाची सूचना म्हणजे जी अगोदर लेखी परीक्षेतील प्राप्त गुणांची यादी पत्रकाद्वारे रद्द करण्यात येत आहे. तर यामध्ये सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर जी त्यानंतर आपल्याला सुधारित उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर ही जी लागलेली आहे ती कॅन्सल केलेली आहे, त्यामध्ये काही हरकती आहेत, त्याच्यामुळे तीस सात दोन हजार चोवीस रोजी जी प्रसिद्ध झाली होती ती रद्द केली आहे. तर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. धन्यवाद.